ते म्हणत होते की हे देवी, आपणच सर्वांची जननी आहात, आपणच मूळ प्रकृती आणि ईश्वरी आहात. या सृष्टीच्या विधीत आपणच सर्वात प्रथम उत्पन्न झालेले आहात. आपणच स्वतः इच्छेने त्रिगुण स्वरूप आहात. आपण कार्य संपादन करण्यासाठी सगुण आहात. आपण परब्रह्म स्वरूप नित्य सनातन आहात. आपले स्वरूप तेजस्वी असून आपण शरीर धारण करतात ते केवळ भक्तांवर अनुग्रह करण्यासाठी. आणि आपण आम्हा सर्वांची स्वामिनी आधार आहात. आपली स्वरूपे विविध आहेत आणि आपण परलोकाच्या पलीकडील आहात. तर इथं त्यांनी साक्षात जे अवतार घेतले आपले देव आहेत त्यांनी सुद्धा प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या रूपात देवीला पूजा केली आहे, अर्चना केली आहे आणि तिला प्रसन्न करून घेतले आणि इतरांनाही त्या मार्गे जाण्याचा उपदेश केलेला आहे. तर आता इथे त्यांनी काय सांगितले की देवी ही सर्व स्वरूपात आहे, बीज स्वरूपात आहे, तिचा कोणालाच आश्रय लागत नाही, ती सर्वज्ञ आहे, ती मंगल आहे, सर्वांच्या बुद्धी स्वरूपात आहे, शक्ती स्वरूपात आहे, ज्ञान स्वरूपात आहे आणि भाव स्वरूपात देखील आहे. प्रत्येक वेळी देवा म्हणजे कुठलंही असं हे नाहीये की तिचं देवीचं अस्तित्व नाहीये. देवांना बली अर्पण करण्याच्या क्रियेत आपण स्वाहा देवी, पितरांना बली अर्पण करताना स्वधा देवी, सर्वजण दक्षिणा देवीच्या स्वरूपात आपल्या मदतीनेच दान करतात. आपण सर्व शक्ती स्वरूप आहात. आपणच निद्रा, दया, तृष्णा, क्षुधा, शांती, ईशा आणि शाश्वत सृष्टी आहात. मागे आपण हे वर्णन ऐकलेले आहे. श्रद्धा, पुष्टी, तंत्रा, लज्जा, शोभा, सत्पुरुषांची संपत्ती देखील आपलीच रूप आहेत. दुष्ट लोकांवरची विपत्ती, शुद्ध लोकांमधील प्रीती, पापी लोकांमधील कळ, सजीवांमधील शक्ती ही सुद्धा आपलीच रूप आहेत. देवांच्यासाठी आपण आपले पद देता तर विधात्याची आपण धात्री आहात. असुरांचा विनाश करता आणि आपण योग निद्रा स्वरूप योगदात्री आहात. काय सांगितलंय बघा, आपण योग निद्रा स्वरूप योगदात्री आहात. आपण योग्यांना योगदान करता आणि सिद्धांना सिद्धी देता. आपण प्रत्येक गावात ग्रामदेवता आहात तर प्रत्येक गृहात गृहदेवता आहात. तसेच विश्वाच्या अखेरीच्या वेळी महामारी, कालरात्री, महारात्री, मोहरात्री, मोहिनी आपणच असाल. सर्व विश्व ज्यामुळे मोहित होऊन राहिलेले आहे अशी माया म्हणजे आपणच आहात. या मायेमुळेच, माया आपल्यामुळेच निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे मोहित झालेले भले भले देखील मोक्ष मार्ग पाहू शकत नाहीत. म्हणजे या मायेच्या मॅट्रिक्समध्ये अडकलेले ते त्यांना कळतच नाही की हे मॅट्रिक्स आहेत आणि मोक्ष मार्ग ते पाहू शकत नाहीत. हे सुद्धा त्यांनी त्यात सांगितले.
आता आपण पुढे बघणार आहे गणपती खंड बघणार आहे. तर यामध्ये गणपतीचा जन्म कसा झाला, गणपतीला विघ्न कसं आलं आणि आपल्याला जे गणपतीची गोष्ट माहिती आहे ती वेगळ्या प्रकारची आहे आणि इथं जे सांगितलेलं आहे ते वर्णन वेगळ्या प्रकारचं आहे. तर आपण बघूया पुढं काय. शंकराची प्रार्थना. महामुनी नारद म्हणाले की प्रकृती खंडाचे आपण वर्णन सांगितले ते जणू ज्ञानरूपी अमृताचा सागरच आहे. हे ईश्वरा, आता मला गणेश खंड ऐकावाशी इच्छा आहे. गणपतीच्या जन्माचे चरित्र सर्व मनुष्यासाठी मंगल आहे. सर्व देवांमधील श्रेष्ठ असलेले गणपती पार्वतीच्या उदरातून कसे जन्मले, त्यांचे तेज कसे होते, पराक्रम कसा होता? वास्तविक जगातील मुख्य ईश्वर ब्रह्मा विष्णू महेश असताना अग्रपूजेचा मान गणेशालाच का मिळाला, असे त्यांना खूप प्रश्न पडले. त्यांचा जन्म तर अतिशय गूढ वाटतो. हत्तीसारखे मुख, एक दात आणि मोठे उदर असं त्यांचं रूप कसं झालं? मला याबद्दल मोठं कुतूहल आहे, तर तुम्ही मला ते सविस्तर सांगा. तेव्हा श्री नारायण सांगतात की हे नारदा ऐक, तिच्या या कथा सर्व पापांचं हरण करणाऱ्या आणि सर्व विघ्नांचा नाश करणाऱ्या आहेत. दैत्यांनी सतावलेल्या देवांच्या तेजातून जन्मलेल्या देवीने दैत्यांचा संहार केला. त्यानंतर ती दक्ष कन्या रूप.